के हे नगर जिल्ह्याची एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामामुळे पसरलेली आहे संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्र झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर कोणी चालवलं असेल तर तसे अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आज सुरू चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला भूग आज आमच्या बरोबर निलेश पवार साहेबांना या ठिकाणी भेटण्यात आले पवार साहेबांची विचारधारा त्यांनी कायम स्वीकारलेली आहे की पवार साहेबांचं विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होतं आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवार साहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली पवार साहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करतात मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश पवार साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे की निलेश लंकेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवे नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी वाक्य मी मागे घेतो तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, नाशिक गे काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी साहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवार साहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवार साहेबांना भेटायला आले मी त्यांचं स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेना निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो आपले आप सर्वांचे नेते आणि खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासवास ते आपले सर्वांचे ने, नेते ने आ, ने ने नेते आदरणीय पवारसाहेब त्यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब संसद पटवाने काम कसं करावं असेल त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे प्रश्न मांडण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते ने आदरणीय आमदार रामोजी साहेब दुसरे आमचे नेते ने आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी ओवडकीचं मार्गदर्शन करणारे आमचे दादा भोजी कळंबकर आमच्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि नेहमी मला एकदम <coughs> मुलासारखं मार्गदर्शन करणारे आदरणीय अंकित आता आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडिलच्या नात्याने मला गेले थोडा दंबसुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका ठाकरे आमचे सहकारी मित्र श्रीगंध तालुक्याचे माझे आमदार दादा जगताप दुसरे आमचे सहकारी विधान सभेमध्ये आम्ही एकत्रित काम केलं आणि ज्यांनी ऊर्जा खात्याचा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांच्या माध्यमातून फायदा झाला था। म्हणजे प्रत्येक बांधाव जाऊन त्या ठिकाणी विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो असे दादा तनपुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला परत पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडं प्रवेश टाकले आणि पवार साहेबांचे विचार हरेबरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझा प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता मी पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले मुलं आईवडिलांना विचारले नवराबाई एकमेकाला विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केले आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी साहेबांनी त्या ठिकाणी मला लाभलेली आहे मला आज या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला आता कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना मी किंवा आमच्या सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्शी झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिरमधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असो त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते, ते के सुद्धा प्रकाशन आदरणीय पवारसाहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळं मी सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी अँब्युलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता असणार आहे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारी प्रत्येक वाडी वस्ती जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी ए सी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आत्ता आत्तापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी एक अँब्युलन्स अद्यावत सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे आज त्या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी या ठिकाणी मला दोन शब्द मांडण्याची सवली सर्व सहयोगांचे धन्यवाद देतो तपासून पूजा हां <classes> हां काय साहेब चालेल ते तुम्ही म्हटला की पवार साहेबांचा विचार झाल्याबरोबर तुम्ही आधी होता आता आत पुढे राहणार आहात विचार झाल्याबरोबर आज पक्ष पवार विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना साहेबांचे नाही आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही तुम पहा तालुक्यात राज्यात काही जरी चित्रांना स्पष्ट झालं असं माझ्या सगळ्या गोष्ट पाहायचा पण इच्छा माझ्या आत्ता पण कार्यालयात जाऊन पहा आदर्डे पवार साहेबांचा फोटो

आज पण साहेबांच्या विचारधारेबरोबर बरोबर एकदा पण विचार बहुजन समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो नेता आहे नेत्याची विचारधारा बरोबर हेच आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे पुस्तक प्रकाशन महत्वाचं आहे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती आ, काल पण उद्या पण असणार काल पण होती वेगळं काही सोडलावर कारवाई होईल अजून काही मी कुठं ऐकलं पण नाही माझ्या शासकी चर्चा पण नाही म्हणतात ना डोळ्याचा आणि कानाचं चार पोट अंतर असतंय मी असत्यक्षर माझ्या झाल्यानंतर त्या गोष्टीच उत्तर देऊ शकतो काही गोष्टी एखाद्या गोष्टीचं प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोललेलं बरं नाही खासदारकी हे दि मी या सगळ्या प्रक्रियेतले एक सर्वात छोटा घटक कुटुंब हे ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले त्यामुळे नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती सुसंस्कृतपणा पाळायचा तो जर मी त्या गोष्ट न बोललेलं पण संभाजी महानाट्यात संभाजी महानाट्ये घर खासदार रामुल कोल्ले तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाले का, का त्यावेळेस रामुल कोल्लेने गळ टाकला तुम्हाला सुपुत्र संभाजी महाराजांचे महाराज हे आमचं गेले कितते दिवसापासून आमचं चालू होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा आखा ॲडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जर मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र होतो आमचे एक वेगळे संबंध आहे एकदम भावासारखे संबंध आहे नेहमी अधिकार एकमेकाला ने या ठिकाणी आम्ही अधिकारवाने सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या का बाजून म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रमसुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पक्ष आमच्या नगरच्या सुधा मीडियावाल्यांना पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या या बाजून ते काय मला आज पण समक्ष

आ, या आमच्या आपल्या सर्वांचे सर्व सर्व आदर साहेब पण साहेब सांगतील तो आदेश नाव साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाऊन एवढं सोपे साहेब लंके साहेब दादांनी वेगळी भूमिका निर्णय करत तुम्ही आजीतांसोबत गेला होता का की साहेबांसमोर होता असे प्रश्न असे प्रश्न जे सगळ्यांना माहिती आहेत ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे विचारधारे त्याच ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो आज पण उद्या पण आम्ही का विचारधारा सोडली

मी यांचीच उमेदवारी झाली आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसून केलाय हा दुष्काळी चालू आहे त्याच्याशी वळण्याच्यासाठी अनेक पैसे आम्हाला सगळ्यांशी करत होते तिथे एमार्थी आणखादारी वाजवली तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली आणि पाळजेने कसे स्वीकारले की फार मोठ्यापणानं तिथले राज्य मुंबईत काम करतात त्या सगळ्यांना करता संघटित करण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही केला आणि त्याचं महत्वाचं कारण पाळणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला अनेक वेळ चित्र विधानसभेचे सभासद आणि ज्यांना त्याचा फिर दिले त्यांना रेडिओ मिळण्याचं काम करणे केलं आणि अशाच काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिषद पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही सकाळी पाहतो आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी घ्यावी स्वतः त्याच्या प्रचारावर गेलो होतो सभाही घेतली आणि ते निर्णय झाल्याच्या नंतर त्यांनी पानतेची सोय सेवा ही अखंडाप्रमाणे चालू केली आणि त्यामुळे म्हणजे काही निर्णय त्याचे झाले असतील असा नसते पण त्याची बांधळीती जनतेशी प्रामाईप्रमाणे होती आणि बांधळीकी जनतेशी ते शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते आणि लोक हे विरोधी पक्षाचे असतात लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात घे आले पाणी खात्री ते सगळं विस्तारांचं संकट आहे स्वात्याच्या भागामध्ये आणि अशा वेगळे शिकायचे काम करणार लोकसुद्धी असं आवश्यक आहे आणि ती गरज जनतेच्या वाजेवरती भागते याचा आधार आम्हाला सगळ्यांना त्यापेक्षा अधिक जाते काही आवश्यकता नाही सेवा करण्याच्यासाठी ती नाही आणि काही आवश्यकता तर लोकांच्या सेवेसाठी नाही नमस्कार साहेब साहेब एक फक्त प्रश्न आहे आम्हाला लंकेश साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल कोल्हे आणि सुप्रिया सोबत दिल्लीत दिसतील तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही दादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात तर हे क्लिअर करा विचार झाला बरोबर आहे ना ते निवडणूक आयुक्त दोन नवे नियुक्त केलेले त्या अभिनंदन